हे पहा, आज आपण भरीत कसं करणार आहे हे बघणार आहोत. आता आपण भरीत करणार आहोत, तर भरीतसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. प्रथम आपण ही 3 वांगी भाजून घेतली आहे गॅसवर. तुम्हाला पाहिजे तुम्ही वेगवेगळी पाहिजे तशी वांगी घेऊ शकता. मी या प्रकारची घेतलेली आहे. त्यासाठी शेंगदाण्याचा कूट, आलं लसूणची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, लसूण, आल्याचा ठेचा, टोमॅटो आणि थोडंसं हिंग, जिरं, हळद आणि चवीपुरतं मीठ. आपण ह्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. आपला आता कांदा हा लाल झालेला आहे, ब्राऊन चांगला. आता त्यामध्ये आपण एक टोमॅटो टाकून घेऊया. त्यामध्ये आता आपण हिंग टाकून घेऊया. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणचा जो आपण ठेचा केलेला आहे तो टाकून घेऊया आपण. तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. हे पहा, आता आपण ह्यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. मला दाखवते, आपण ह्यामध्ये जिरं, हळद आणि मीठ हे मसाले टाकून घेऊया. आता कोरडे मसाले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण. हे पाहता, ही वांग्याचं आपण असं हे पूर्ण देठ काढून घ्यायचं आणि हे जे वरचं भाजलेलं आहे, आपण जे साल सगळं पूर्ण भाजलेलं होतं ते सगळं काढून घेऊया ह्याच्यावरचं आणि हा देठाचा भाग हा काढून घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, आता आपण ही तिन्ही वांगी अशी काढून घेतलेली आहेत पूर्ण व्यवस्थित. आता तुम्ही ह्याला चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने मॅश करून घेऊ शकता. तोपर्यंत आपला मसाला व्यवस्थित परतून होतोय. हे पहा, आता हे आपण मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण हे आपल्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. हे पहा, आता आपण हे आपली वांगी अशी मसाल्यामध्ये इथे टाकून घेऊया. आता आपण हे अशी वांगी ह्यात टाकलेत, आता ही परतून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान वास येत आहे आता ह्याच्यामध्ये. आता ह्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडा शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा फक्त शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता हे 2 मिनटं वाफ येऊ द्यायची ह्याला. आपलं आता भरीत हे खाण्यासाठी व्यवस्थितपणे तयार आहे. बघा, तुम्ही त्याला बघू शकता किती व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपलं भरीत बनवून तयार आहे. आता ते तुम्ही चपाती किंवा भाकरी कशाबरोबर खाऊ शकता.